क्रेडाई महाराष्ट्र संघटनेसाठी तसं बघितलं तर अत्यंत आनंदाचा आणि महत्त्वाचा दिवस आहे, कारण क्रेडाई महाराष्ट्र या संस्थेच्या नवनयु नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचा पदग्रहण समारंभाच्या निमित्तानं तुम्ही आज मला बोलवलं. आपण पण मोठ्या संख्येने उपस्थित राहात. दोन दोन वर्षाची टर्म प्रत्येकाला इथं मिळत असते आणि त्या टर्ममध्ये चांगल्यात चांगलं काम करण्याचा प्रयत्न त्यावेळेस निवडलेली अध्यक्ष आणि त्यांची सगळी टीम हे त्या ठिकाणी करत असते. त्यावेळेस तुम्ही प्रफुल्लजींना ही जबाबदारी दिलेली आहे आणि त्यांनी पण आपली स्वतःची भूमिका इथं मांडली, परंतु ती मांडत असताना त्यांनी विमन विंग सुरू केली म्हणून त्याचा उल्लेख केला, दोन हजार बाराची आठवण काढली, आपल्या संस्थेला पंचवीस वर्ष पूर्ण झाली ते सांगितल्यानंतर वुमन विंग निघाली, परंतु पंचवीस वर्षात एकही महिला अध्यक्ष झाली नाही. म्हणजे अजून काही पुरुषत्व सोडायला कोणी तयार नाही. आणि तसं बघितलं तर आम्ही मात्र आपल्या मुख्य सचिव सुजाता सौनिक ह्या महिला आहेत, पोलीस महासंचालक ज्यांच्यावर राज्याची सगळी पोलिसांची जबाबदारी ते रश्मी शुक्ला ह्या महिला आहेत. आता प्रधान सचिव पर्यावरणाला पहिल्या पण महिलाच होत्या, परंतु तिथं काही प्रश्न निर्माण झाले होते. सी एम साहेबांचं माझं बोलणं झालं. माझ्याच अन्न नागरी पुरवठा ग्राहक संरक्षणाच्या जयश्री भोज आता पर्यावरणाच्या प्रधान सचिव पण झाल्यात आणि आपल्या जो प्रश्न इथं निर्माण झालेला आहे ई सी न मिळण्याचा, सुप्रीम कोर्टामध्ये मॅटर आहे. आता बऱ्याचशा गोष्टी त्यांच्या हातात आहेत, त्या पण तशा पॉझिटिव्ह विचाराच्या आहेत. माझ्यासमोर बसणाऱ्या प्रतिभा बदाणे ह्या संचालक झाल्यात नगर रचनाच्या, त्याही महिला आहेत. म्हणजे आम्ही जेवढं काही महिलांना प्राधान्य देता येईल तेवढं दिलंय. समोर माझ्या लाडक्या बहिणी बसल्या तर मात्र आता पंचवीस वर्षाच्या नंतर दोन वर्षांनी तरी महिलेला करा सव्वीस तेवढं व्याही ऐका जरा माझं, तुमची मुलगी माझी सून आहे, त्यामध्ये गमतीचा भाग जाऊ दे, परंतु तर महिला कधी कधी इतकं उत्कृष्ट काम करून दाखवतात की पुरुषाच्या पेक्षा चांगलं काम काही क्षेत्रामध्ये महिलांनी केलेली गोष्ट तुम्ही मी नाकारू शकत नाही. आज रोजगार निर्मितीसाठी ट्रेनिंग देणारे, रोजगार नोकरी क्रीडा उपलब्ध करून देणारे असं पण अध्यक्ष नवनिर्वाचित अध्यक्षांनी सांगितलं. रेराच्या माध्यमातल्या काही अडचणी असल्या तर तुम्ही मला सांगा. पूर्वी अजय मेहतांना आम्ही ती जबाबदारी दिली होती, आता सौनिकांना, सौनिक आमचे पूर्वीचे प्रधा चीफ सेक्रेटरी त्यांना ती जबाबदारी दिलेली आहे. आणि त्याच्यामुळं तुम्ही मला जर प्रश्न दिले की ह्या ह्या गोष्टी आहेत, कारण मी आत्ता माझं भाषण संपलं, मला अर्जंट मुंबईला जायचं आहे, मी जरूर सौनिकांना देईल आणि सांगेल की एकदा आपल्याला सह्याद्री वगैरेला बसू, हे हे रेराच्या संदर्भात क्रेडाईचे प्रश्न.